राज्यस्तरीय शालेय सायकलिंग स्पर्धेत वैष्णव जाधव तिसरा. श्रीमती चंद्रप्रभा स्वरूपचंद कासलीवाल जैन इंग्लिश स्कूलचा क्रीडा क्षेत्रात दबदबा कायम. दिनांक 30 ते 1 जानेवारी दरम्यान अहिल्यानगर येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय सायकलिंग स्पर्धेमध्ये अंबड येथील श्रीमती चंद्रप्रभा स्वरूपचंद कासलीवाल जैन इंग्लिश स्कूल शाळेचा खेळाडू वैष्णव जाधव याने राज्यात तिसरा क्रमांक मिळवला असून, या यशाबद्दल वैष्णव जाधवचे शाळेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार कासलीवाल, डॉक्टर रमेशचंद्र गंगवाल, शिरीष सावजी, प्रवीण बाकलीवाल, संजय चांदीवाल, सुरेश दिडपोळे, राजेंद्र काला, डॉक्टर नरेश अग्रवाल, डॉक्टर संतोष मोहोळे, चंद्रप्रभू दिडपोळे, संजय इंचुरे, मुकेश सावजी, संतोष बाकलीवाल, दीपक पाटणे, भूषण काला, डॉक्टर अनिल पांडे, दिलीप बुर्ले तसेच शाळेचे मुख्याध्यापक नंदकिशोर भारद्वाज, क्रीडा शिक्षक नागेश वराडे, हरिश्चंद्र जरांगे, सौ आराधना मुंगीकर यांच्यासह सर्व शिक्षक पालकांनी अभिनंदन केले असून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे.